संध्याकाळी आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आपण संगीत खुर्ची खेळतोय. आपल्या मंगल मावशीची खूप दिवसापासूनची इच्छा होती की आपल्या आश्रमामध्ये संगीत खुर्ची आपण खेळू म्हणून. तर चला, कोणी कोणी खेळले संगीत खुर्ची? आणि ताई, तुम्ही खेळली आहे का संगीत खुर्ची?
आम्ही खेळलोय.
खेळलायत ना?
होय, होय.
आणि आजोबा बघा कसे पळतायत. आता लावणार आहोत आपण गाणं. हळूहळू.
मधून यायचं नाही आजोबा.
कभी यूं भी तो हो, दरिया का साहिल.
कुंभार मॅडम, तुम्ही नाही बसायचं, नाही.
यायचं, आतून नाही यायचं.
आतून नाही यायचं. तू बाहेर गेली तू.
बाजार देत मी बी देते त्यांना ते.
बदर भंडारींची ना आजोबांची बाटली.
हा.
आम्हाला हे बारक्या बाटल्या बऱ्या पडतात नाही का, हाय का ना प्रत्येकाला. तर कुणा कुणाचे हात दुखते, भामाचाही हात दुखते. हे आम्हाला मटकर सरांनी आता परवा सगळ्यांना हे दिल्यात, मूसारखं आहे. म्हणून आजी हे घे.
20 वाले.
आता तुझे पण पाय दुखतात ना, पायाला लावून चोळायचं. आणि वरती आम्मा आहे. अजून कुणाला पाहिजे? तुला काही दुखतं का?
कंबर.
हा, हे कमरेला.
ताई, तोंड धुवायचं पाहिजे.
कोलगेट पाहिजे तुला? कोलगेट कुणा कुणाला पाहिजे? तुम्हाला आहे का कोलगेट?
मला, आम्हाला आहे कोलगेट, मला आहे कोलगेट.
तुला हा?
मला बाटली द्या, गुडघ्याला लावायची, गुडघे दुखत.
तुझे गुडघे दुखतात का?
हा.
धर.
मुका मार बसला.
कशाने मुका मार बसला?
उठ की जरा, उठून घे.
कुठं पडली तू?
ताई संग गेलते ना, इथं लागलं माझ्या.
कधी पडली सांगितलं बघू, गुडघाला लागले का?
नाही सांगितलं मी.
बघू.
सांगितलं नाही, मुका मार बसलेला आहे ते दुखायला.
बरं धर म्हणला. काही सांगत नाही बिचारी, कधी काय झालं तर काही सांगत नाही. अजून आणि तर ताई, हे दुखतंय का काय? पायाला वगैरे लावायचं का? तुमच्या पायाला गोळे येतात ना?
होय.
हा, पायाला असं चोळायचं लावून थोडं थोडं.
हा.
तुला नको? नाही दुखत?
साबण पाहिजे आणि पेस्ट पाहिजे.
साबण आणि पेस्ट. हा. आमच्या कुमार मॅडमला किती?
मला कुमार
किती?
गोष्ट पाहिजे गोष्ट.
हिने काय केले आता नवीनच चष्माच लावायचं धरले.
काय? हा, कुमार मॅडम आमचे चष्माच लावतात, पण
आणि चष्मा दिसते बी चांगले, ते बोलणं बिलणं गोडबीट करणं.
सायरा बानू दिसते मला, सायरा बानू.
आता संध्याकाळी नाही घातला चष्मा, दिवसभर चष्मा आहे डोळ्याला. विक्स द्यायचं म्हणून आजी, आहे का तुझ्याकडे?
आता ते पायाकडे आहे की बस.
ते पायालाच लावायचं, नाकाला असं सर्दी झाल्यावर.
होय, माहिती पाय. आता नाही, सर्दी नाही झाली अजून.
आणि तर ताई तुम्हाला देऊ का सर्दी?
काय तिला 12 महिने असतात.
<laughs> नाही, असू द्या की.
बाई, तर सर्दीच्या टायमाला येडच पळीवलं होतं आईचं.
हा, सर्दी त्यांना सारखी असते. तुला देऊ
हा, विकते.
नको बाई मला.
मामा? तुला तुला पण नाही.
हा, मला
चल मावशी, बरं झोपताना लावायचं. धरा,
झेंडू बाम.
तुझ्याकडे दोन ठेवते. कुणाला पण लागलं ना कुंभार, ते द्यायचं लावायला. हा, तुम्हाला नसलं ना वैशाली, हा वैशाली खाली असते, कपाटात साबण असते तर कपड्याचे अंगाचे लगेच येऊन घेऊन जायचं.
मागितलेलं बरं असतं.
स्वच्छ आंघोळ करायचं, स्वच्छ दात घासायची. कुणाला नाहीये अंगाचं साबण आणि कपड्याचं साबण, पाटगावकर आजीला. हा अंगाचं डेटॉल साबण आणि हा कपड्याचा साबण, बस.
बस.
आणि कोलगेट नाहीये ना तुला?
हो हो.
हे कोलगेट,
ऐक.
खोबऱ्याचं तेल झालं, कोलगेट आणि काय दिलंय?
हे ऐक.
चार चीज, चार वस्तू.
चार वस्तू. अजून वत्सला मावशी कुणाला पाहिजे हे घ्या. आणि पायाच्या टुबा पण दिल्या का? पाय दुखते तुमचे, ते लावायच्या चांगलं. अजून कुणाला नाहीये साबण? कलावती आजी तुला?
मला आहे.
तुला तुला कशाचं पाहिजे म्हणून आजी?
कपडा आणि आंघोळ.
धरा. आणि टूथपेस्ट पण धरा. बस, welcome. आणि तर ताई तुम्हाला आहे का? तुम्हाला
आहे आहे.
कुठलं नाहीये साबण?
हा, माझ्याकडे आहे.
हा,
सिंथॉल आहे.
सेंथोल आहे.
हा.
आणि अंग खाजवतंय ना तुमचं?
हा हा.
खूप खाजवतं ना आता आजकाल अंग, तर हा साबण लावायचा.
हा हा. हा.
टूथपेस्ट आहे का?
हा, टूथपेस्ट नाही.
नाही ना? हे घ्या. आणि कपड्याचं साबण?
कपड्याचं आहे, मोठा आहे.
हा धरा. हा, हे तुम्हाला. अक्का तुझ्याकडं काय काय आहे?
आहे तुम्हाला दोन्ही साबण आहे.
आहेत ना? बरं ठीक आहे. तुला मंदाई अंगाचा
अंगाचा एक कापूस लागला.
संपला ना कपड्याचा?
हा.
हा. मामाजी तुला?
आहे मला.
आणि कोलगेट?
आहे. कधी कधी आहे आहे.
अक्का कोलगेट आहे? कुणाला कोलगेट नाही? कलावती आजी
आमची नाही, तिच्यापाशी राहते ना.
कुणापाशी राहते?
कुमार मावशी. कुमार मावशी.
कुमार मावशी. आता हे बघा, हा शिल्लक राहिलेलं सामान हे बघा.
सगळ्याला कोलगेट देत जावा. हे का दोन तीन कोलगेट, दोन तीन कोलगेट तुमच्याकडे ठेवा,
देते देते देते
पिशी देते.
ह्याच्यातच ठेवा. आणि कुणाला लागलं ना, भंडारी आहेत मामा, तुला आहे ना सगळं?
हा, सगळ्यांनी पदारी पदारी नाही लाईट दात घातली पण तेल आणि ते साबण लागत आता.
हा बरं घ्या, बरं झालं सगळ्याला.
सगळ्यांना.
आम्हाला काय लागते माहिती नाही, आता आम्हाला विचारायचंय. पुन्हा सुशेला मावशीला विचार, छकुलीला,
हा, आम्हाला थोडं थोडं साबण राहील ते कपडे
आम्हाकडे आम्हाला देऊन टाक मग कुंभार.
हा, आम्हाला देऊन टाकले.
आम्हाकडे काहीच नाहीये म्हण, आम्हाला ते पायाला लावायचं
आहे साबण आणि ते आहे आम्हाला.
आहे का? पण ती पायाला लावायची टूप दे, तिचं हे दुखतं सारखं.
पाय लावायचे देते ना, वर गेले देते.
हा वर गेल्यावर देऊन टाक. आता बाकीच्यांना कुणाला काय नाही ते अजून सकाळी मागा. हा आता उद्या सकाळचं दिलंय तुम्हाला. हा ठीक आहे. लक्ष्मीताईंचा वाढदिवस आम्ही आमच्या वृद्धाश्रमात साजरा करतोय आणि हे आहेत आमच्या भामा आजी. भामा आजीच्या हाताने आम्ही इकडं केक कापतोय, कारण लक्ष्मीताई लांब राहतात ना, तरी पण त्यांनी इथं खूप छान तुम्हाला आज जेवण दिलेलं आहे आणि केक कट करायचा आहे आपल्याला. म्हणा लक्ष्मीताई आशीर्वाद.
आशीर्वाद.
कसं होतं जेवण?
व्यवस्थित.
हा
छान.
व्यवस्थित पोट भरून जेवलंय.
पोट भरून जेवलो आम्ही.
मस्त.
मस्त ना, खुश आहेत सगळे.
हो, सगळे खुश आहे.
आणि तुमचे कुंभार मॅडम बघा काय म्हणतात, आज गॉगल घालून आहेत.
जेवण व्यवस्थित होतं ताईंचं, मस्त पैकी.
हा धन्यवाद म्हणा, आशीर्वाद.
धन्यवाद आमचा सगळ्यांचा धन्यवाद, सगळ्यांचा आशीर्वाद.
आशीर्वाद.
आशीर्वाद. लक्ष्मीताई हॅपी बर्थडे, खूप सारा आशीर्वाद.
लक्ष्मीताई हॅपी बर्थडे. आशीर्वाद.
आणि आमच्या भामाजीने कापलेला आहे केक आणि आम्ही आता इकडं चारतोय भामाजीला तुमच्या वतीने थोडासा नगबर. हा तर खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला इथे राहणाऱ्या आजी आजोबांचा आणि खूप छान जेवण दिलं आज तुम्हाला, तुम्ही आम्हाला इकडं. आणि खूप कसं वाटलं तुम्हाला?
पोट भरून जेवलो आज लक्ष्मीताई.
<laughs>